अ, नमस्कार मित्रांनो, आपण आज पाहणार आहे की अ, जे काही नोंदणी मुद्रांचे पेपर झाले एक जुलै, दोन जुलै आणि तीन जुलै, त्यामध्ये काही विचारलेले प्रश्न, त्याची एक्झाम अनालिसिस. मी शंभर जे प्रश्न आहेत, शंभर प्लस क्वेश्चन आहे माझ्याकडं. मी ते क्वेश्चन म्हणजे अ, काढलेत आणि त्याचे प्रश्न आणि उत्तर आपण आता पाहणार आहे. प्रश्न उत्तरची सिरीज यामध्ये पाहणार आहे. पेपर पॅटर्न कसं होतं ते पाहणार आहे. याची पीडीएफ पण तुम्हाला अवेलेबल असणार आहे. तर आपण ते लगेच चालू करूया. चला आपण चालू करतोय. तर यामध्ये होतं मित्रांनो, महाराष्ट्राचे वनमंत्री कोण आहेत? तर श्री गणेश नाईक हे आहेत. त्यानंतर अ, अजून एक क्वेश्चन होता दोन नंबरचा, अकबरनामा कोणी लिहिला आहे? अबुल फजल यांनी लिहिला आहे. कर्कवृत्त कोणत्या राज्यातून जात नाही? मित्रांनो, पंजाब राज्यातून. पण मला अ, त्याचे ऑप्शन्स माहीत नाहीये काय काय होते, तर तुम्ही तेही बघून घ्या, कर्कवृत्त कोणत्या राज्यातून जात नाही म्हणून. त्यानंतर काही काही म- महत्त्वाचे जसे राष्ट्रीय उद्यान आहे, जसे की आता एक कांजीरंगा, तर यामध्ये कोणता प्राणी आढळतो? तर एक शिंगी गेंडा. हा एक क्वेश्चन होता. त्यानंतर राष्ट्रीय आणीबाणी कोणत्या कलमाखाली जाहीर केली जाते? तर कलम तीनशे बावन्न. हा एक क्वेश्चन होता. त्यानंतर अं, मूलभूत हक्क, एकच मिनिट मित्रांनो. त्यानंतर अं, मूलभूत मूलभूत हक्क कोणत्या भागात आहेत? तर संविधानाच्या भाग तीन मध्ये आहेत आणि त्याच्या आर्टिकल बारा ते पस्तीस. त्यानंतर क्वेश्चन नंबर सात आहे मित्रांनो, येसुबाई कोणाच्या पत्नी होत्या? तर संभाजी महाराज यांच्या पत्नी होत्या. अं, हा एक क्वेश्चन होता. त्यानंतर याच्याबद्दल काहीतरी क्वेश्चन होता, आता तो नेमका क्वेश्चन नाही माहिती. तर <clears throat> त्याचा फुल फॉर्म काय आहे? तर हा तुम्ही माहिती असू द्या. त्यानंतर काही क्वेश्चन असेल तर तोही तुम्ही माहिती असू द्या, माहिती करून घ्या. अ, त्यानंतर क्वेश्चन नंबर नाईन आहे मित्रांनो, एफ डी आयमध्ये सर्वाधिक गुंतवणूक असलेले राज्य कोणते आहे? तर महाराष्ट्र हे राज्य आहे. आणि ही जी न्यूज आहे मित्रांनो, आपण अ, जून महिन्यामध्ये कव्हर केलेली आहे. त्याचं कात्रण नाही तुम्हाला मी ते पण दाखवतो. माझं न्यू न्यूजचं मी एक स्लाइड याच्यामध्ये घेतलेली, ते तुम्हाला दाखवतो. त्यानंतर क्वेश्चन नंबर दहा मित्रांनो, भारताचे पहिले गव्हर्नर जनरल कोण होते? तर लॉर्ड विल्यम बेंटिक. मित्रांनो, पहिले जनरल कोण होते आणि त्यानंतर शेवटचे कोण होते आणि महत्त्वाचे काही जनरल, तर त्यांचे पण नावं तुम्ही लक्षात असू द्या. सोबतच आता आपण बघूया एफ डी आयचं मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, अं, सात वर्षात एफ डी आयमध्ये महाराष्ट्र टॉप आहे. इथं दिलेलं आहे महाराष्ट्र एफ डी आयमध्ये टॉप आहे. ही जी न्यूज आहे मित्रांनो, तर हे आपल्या अं, माझं जे पी डी एफ आहेत, तर त्या पी डी एफमधली ही न्यूज आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपले व्हिडिओ पण आहेत, ते व्हिडिओमध्ये बघू शकता. जून महिन्याच्या त्याच्यामध्ये आपण हे कव्हर केलेली ही न्यूज, सोबतच आपले पी डी एफ पण आहेत. त्यानंतर नोंदणी व मुद्रांक विभागाचा आता क्वेश्चन नंबर आपण अकरावा बघतोय. संभाजी महाराजांचं समाधी स्थळ कुठं होतं? तर तुळापूर. हा एक क्वेश्चन होता. त्यानंतर कापूर जळाल्यानंतर काय होते? तर ज्वलन क्रिया.
त्यानंतर केंद्रशासित प्रदेशाचे उदाहरण होते दिल्ली, पुदुचेरी, लडाख. त्यानंतर महाजन कोणते नाही, तर आता आपल्याला त्याचे ऑप्शन माहीत नाही, पण हा एक क्वेश्चन होता, तर याबद्दल तुम्ही जरा असं रीड करून घ्या. त्यानंतर राजा केळकर संग्रहालय कुठे आहे? तर पुणे येथे आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर सोळा मित्रांनो, तर भारताची सीमा कोणत्या देशांशी लागते? तर हे सात देश आहेत, यांच्याशी भारताची सीमा लागते, तर सगळ्यात जास्त कशाशी लागते आणि सगळ्यात कमी कशाशी लागते, सगळ्यात जास्त कोणत्या देशाची लाग कोणत्या देशाशी लागते, तर हे पण तुम्ही माहिती करून घ्या. त्यानंतर क्वेश्चन नंबर सतरा मित्रांनो, पुणे जिल्ह्यातील एक तालुका कोणता? पुणे जिल्ह्यातील हवेली, सॉरी हवेली येतो तुम्ही मला बघावं लागेल. पुणे जिल्ह्यातील तालुक्यावर एक क्वेश्चन होता. त्यानंतर केंद्रीय रस्ते व वाहतूक मंत्री कोण आहेत? तर यांच्यावर सुद्धा क्वेश्चन होता. नितीन गडकरी यांच्याकडे कोणतं खातं आहे, तर त्यावर क्वेश्चन होता. त्यानंतर लिटमस पेपर कशासाठी वापरला जातो यावर पण क्वेश्चन होता, आम्ल व क्षार ओळखण्यासाठी. त्यानंतर शाश्वत विकास परिषद दोन हजार पंचवीसची कुठं झाली? तर नवी दिल्ली येथे झाली. याचे दिनांक वगैरे सगळी माहिती करून घ्या, किती होती, काय होती, यानंतर कुठं होणार आहे तेही माहिती असू द्या. त्यानंतर क्वेश्चन नंबर एकवीस मित्रांनो, तर सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची निवृत्तीचे वय किती असते? पासष्ट वर्ष असते. नंतर उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची निवृत्तीचे वय किती असते? तर बासष्ट वर्ष वर्ष असते. त्याची पण माझ्याकडे एक पीडीएफ आहे. <coughs> ते जी पीडीएफ आहे, पीपीटी माझ्याकडे, मी ते पीपीटी पण आपल्या न्यूज चॅनलवर एक त्याचा व्हिडिओ घेतो. त्यामध्ये मी सगळं काही कव्हर केलेलं आहे, महाधिवक्ता वगैरे सगळे सगळ्या काही गोष्टी कव्हर केलेले आहे. कोण नियुक्ती करतो, कोणत्या पद्धती, सगळ्या काही गोष्टी आहेत त्याच्यात, ते आपण लवकरच घेऊ. त्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, नक्की तुम्हाला फायदा होईल. त्यानंतर क्वेश्चन नंबर तेवीस मित्रांनो, महाराष्ट्र साम्राज्याचा शेवटचा पेशवा कोण होता? तर दुसरा बाजीराव पेशवा. त्यानंतर महाराष्ट्राचे महाधिवक्ता कोण आहेत? तर बिरेंद्र सराफ हे आहेत. त्यानंतर युनेस्कोच्या चोल मंदिरात कोणते मंदिर येते? तर बुद्धेश्वर मंदिर तंजावूर. <clears throat> अजून काही असतील मित्रांनो, तुम्ही माहिती करून घ्या. त्यानंतर आर बी आयने दोन हजार पंचवीसमध्ये किती वर्ष पूर्ण केली? तर आर बी आयची स्थापना नाईन्टीन थर्टी फाईव्हची आहे आणि आता किती वर्ष पूर्ण झाली, तर याबद्दल सुद्धा आपण याची जी न्यूज आहे ती कव्हर केलेली आहे, त्याबद्दल तुम्हाला कात्र नाही ते दाखवतो. सोबतच क्वेश्चन नंबर सत्तावीस आहे, पंचायती राजचे किती स्तर असतात? तर पंचायती राजचे तीन स्तर असतात, ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद. तर याच्यावर क्वेश्चन होता. त्यानंतर जिल्हा परिषद जे आहे तर सर्वोच्च स्तर आहे आणि ग्रामपंचायत जे आहे तर सर्वात खालचा स्तर आहे. ही याच्यावर पण दोन क्वेश्चन होते. त्यानंतर क्वेश्चन नंबर ट्वेंटी एट आहे, चाणक्य कोणाच्या दरबारातील पंतप्रधान होता? तर चंद्रगुप्त मौर्य यांच्या दरबारातील ते पंतप्रधान होते. नंतर twenty question number twenty nine, कुत्रा चावल्याने कोणता रोग होतो? तर रेबीज. त्यानंतर क्वेश्चन नंबर थर्टी, बाल गंगाधर टिळक यांचे वृत्तपत्र कोणते? तर केसरी आणि मराठा हे त्यांचे वृत्तपत्र होते. त्यानंतर सोबतच ते कोणत्या भाषेत होते ते तुम्ही माहिती असू द्या, जसं केसरी हिंदीमध्ये आणि मराठा जे आहे तर इंग्रजीमध्ये होते.
हे बघा, यामध्ये आपण ही जी न्यूज आहे कव्हर केलेली आहे, तर या न्यूजमध्ये सांगितलं की एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जो आर बी आयचा नव नव्वदवा वर्धापन दिन साजरा झाला. यावर क्वेश्चन होता कितवा होता तो, तर नव्वदवा होता. एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जो येतो तो साजरा करण्यात आला. त्याच्यासाठी म्हणजे आपल्या राष्ट्रपती आहेत द्रौपदी मुर्मू, त्यांनी स्पेशल हे सुद्धा जारी केलंय, पोस्टेज स्टॅम्प. सोबतच त्यांनी त्या स्टॅम्पवर काही घोषवाक्य पण लिहिले, स्टॅबिलिटी ट्रस्ट ग्रोथ, हे सुद्धा आपण कव्हर केलेलं आहे. तर या प्रकारे आपण न्यूज कव्हर केलेली आहे. जर तुम्ही असा स्टडी करसाल तर तुमचा मार्क जाणारच नाही. त्यानंतर पुढचा जो आहे तर क्वेश्चन नंबर थर्टी वन, सागरेश्वर अभयारण्य कुठे आहे? सांगली जिल्ह्यात आहे. त्यानंतर महाराष्ट्र लोकसेवा हक्क कायदा कधी लागू झाला? दोन हजार पंधरामध्ये. औष्णिक ऊर्जा प्रकल्प म्हणजे काय? कोळशावर आधारित वीज निर्मिती प्रकल्प. त्यानंतर खाण्याचा सोडा म्हणजे काय? Sodium bicarbonate. हे मित्रांनो माहिती असू द्या, अणुऊर्जा प्रकल्प वगैरे भरपूर वेगवेगळे प्रकल्प आहे. त्यानंतर मिश्र धातू म्हणजे काय? तर दोन किंवा अधिक धातू यांचे एकसंध मिश्रण. तर आता आपण जसं की धातू आहे, अधातू आहे, मिश्र धातू आहे, तर याचे एक, एक सॅम्पल्स उदाहरणं बघूया, म्हणजे आपल्याला समजून येईल मिश्र धातू धातू काय असतो. याच्यावर मला वाटतं याच्यावर एक्झाम्पलच विचारलं होतं त्यांनी, त्याच्यापैकी मिश्र धातू कोणता आहे. आता जसं की लोह, तांबे, ॲल्युमिनियम, झिंक, सोने, चांदी हे जे तर धातू झाले. त्यानंतर अधातू काय झाले? तर कार्बन, ऑक्सिजन, हायड्रोजन गॅस स्वरूपात जे असतं त्याला अधातू म्हणलं जातं. नंतर जे काही धातू असतात तर ते विजेचे वाहक असतात बघा, अं, विजेचे वाहक असतात आणि अं, चमचमीत असतात. त्यानंतर मिश्र धातू काय झालं? तर ह्या दोन्ही धातूपासून जे काही बनतं तर त्याला मिश्र धातू म्हणतात. जसं की पितळ तांबे आणि झिंक याच्यापासून बनला जातो. त्यानंतर कांस्य तांबे व टीन <coughs> याच्यापासून बनला जातो. दोन धातूचं मिश्रण, धातू धातूचं असू असू शकते किंवा अधातूचं असू शकतं. त्यानंतर लाकूड. आता लाकूड हे कशात येतं ते विचारलं जाऊ शकतं. लाकूड हे ना धातू आहे ना अधातू आहे ना मिश्र धातू आहे, तर एक अपधातुवर्गीय आहे, त्याला आपण सेंद्रिय म्हणतो. त्यानंतर मित्रांनो क्वेश्चन नंबर थर्टी सिक्स आहे. तर जांभा मुद्रा कोणत्या राज्यात आढळते? तर महाराष्ट्र. त्यानंतर कोणत्या राज्यात कोणती अं, मृदा आढळते हे तुम्ही माहिती असू द्या, त्याचा तुम्हाला फायदाच होईल. त्यानंतर फिट बीच गेम्स दोन हजार पंचवीस पुढे झाले नाही, पुढे होणार आहे, तर ऑगस्टमध्ये होणार आहे हे. आणि अस्का बीच महाराष्ट्र येथे होणार आहे आणि न्यूयॉर्क येथे होणार आहे. त्यानंतर डब्ल्यू सी डी एस दोन हजार पंचवीस परिषद कुठे झाली? तर हीच शाश्वत परिषद नवी दिल्ली इथं पार पडलेली आहे. त्यानंतर नोंदणी व मुद्रांक विभागाचे मुख्य का मुख्यालय कुठे आहे? तर पुणे. आणि महाराष्ट्राचे महसूल मंत्री कोण आहे? तर चंद्रशेखर बावनकुळे. तर मित्रांनो ह्या ज्या दोन न्यूज आहेत ना, या दोन न्यूज आपण आपल्या नोंदणी मुद्रांक विभागाचे जे फॉर्म प्रश्न उत्तर घेत होतो, जे काही पी डी एफ पण अवेलेबल केलेलं आहे मी त्याच्या, आणि त्याचे व्हिडिओ पण येतात एक मागच्या वीकमधलेच. तर त्यामध्ये हे दोन क्वेश्चन जे आहेत तर हे दोन क्वेश्चन कव्हर केलेले आहेत. सोबतच भरपूर काही क्वेश्चन जे काही विचारले जाऊ शकतात.
त्यानंतर क्वेश्चन नंबर फोर्टी वन आहे मित्रांनो, लोकसभा कोण विसर्जित करतो? तर राष्ट्रपती. कोणाच्या सल्ल्याने करतो? तर पंतप्रधान सल्ल्याने. याच्यावर क्वेश्चन होता काहीतरी. त्यानंतर अहिल्यादेवी होळकर पुण्यतिथीनिमित्त कोणते नाणे काढण्यात आले? तीनशे रुपयाचे स्मारक नाणे जे येतात ते जाहीर करण्यात आले. याच्यावर क्वेश्चन होता आणि ते कोणी जाहीर केले हे पण माहिती असणं महत्वाचंच असतं, कारण कधी रक्षामंत्री करतात, तर कधी पंतप्रधान करतात, तर कधी गृहमंत्री करतात. तर या- याच्यासाठी तेही आपल्याला माहिती असावं. तर याचं पण न्यूज कव्हर केलेली आहे मी, तुम्हाला ते पण दाखवतो मी आपल्याकडे. त्यानंतर ए एस आयचे मुख्यालय कुठे आहे? तर दिल्ली येथे आहे. हा एक क्वेश्चन होता. A S I means Archaeological Survey of India, भारतीय पुरातत्व सर्वेक्षण आपण त्याला म्हणतो. त्यानंतर क्वेश्चन नंबर फोर्टी फोर आहे, आयुष्य आयुष मंत्रालयाअंतर्गत राष्ट्रीय आरोग्य अभियान महाराष्ट्र पुढे झाले? गडचिरोली, ठाणे आणि धुळे. I think चौतीस जिल्ह्यामध्ये झालेले आहे छत्तीस पैकी. <clears throat> त्यानंतर पनवेल मतदारसंघ कोणत्या जिल्ह्यात आहे? तर रायगड जिल्ह्यात आहे. आता तुम्हाला हे दाखवतो मी, अहिल्यादेवी होळकराच्या जयंतीनिमित्त जे तीनशे रुपयाचं नाणं जाहीर केलंय, तर हे बघा, अहिल्यादेवी होळकर तीनशेवी जयंती. भारत सरकारने अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त तीनशे रुपयाचं स्मारक नाणे जे आहे तर ते जाहीर केलंय. कधी? एकतीस मे रोजी. कोणी केलंय, कुठं केलंय हे पण आहे, भोपाळमध्ये केलेलं आहे. तर हे बघा, ही न्यूज सुद्धा आपण कव्हर केलेली मित्रांनो. त्यानंतर रक्तदाब मोजण्याचे उपकरण कोणते असते? त्यानंतर नितीन गडकरी यांचा लोकसभा मतदारसंघ कोणता आहे? नंतर गतिज ऊर्जा म्हणजे काय? वस्तूच्या गतीमुळे प्राप्त होणारी ऊर्जा. नर्मदा नदीचा उगम महाराष्ट्रात कुठं होतो? महाराष्ट्रात होतो का? तर नाही, मध्य प्रदेश इथं होतो. मित्रांनो याच्यावर क्वेश्चन असा होता की फक्त आणि फक्त भारतातून वाहणारी नदी, याच्यामध्ये ऑप्शन्स होते जसं की सतलज, सिंधू, त्यानंतर ब्रह्मपुत्रा, गंगा आणि यमुना. तर असे काही हे होते. तर याच्यामध्ये यमुना जे आहे तर राईट आन्सर होतं. त्यानंतर काही क्वेश्चन असू शकतो, पण तो एक क्वेश्चन होता आणि तो माझ्या शिकला होता म्हणून मला माहिती आहे. त्यानंतर चांगोली अभयारण्य कोणत्या प्राण्यांसाठी प्रसिद्ध आहे? तर बिबट्या. त्यानंतर मित्रांनो क्वेश्चन नंबर फिफ्टी वन आहे, मूलभूत अधिकार संविधानाच्या कोणत्या भागात येतात? तर भाग तीन. लोकसभा सदस्य होण्यासाठी किमान वयोमर्यादा वयोमर्यादा किती असते? तर पंचवीस वर्ष. याच्याबद्दल आपण घेणार आहेत मित्रांनो, याची माझ्याकडे पूर्ण पीपीटी मी तयार केलेली आहे, त्याचा पण व्हिडिओ लवकरच येईल. लोकसभा, विधानसभा, नंतर निवडणूक कोण घेतात, सगळ्या काही गोष्टी आहेत माझ्याकडे. त्यानंतर क्वेश्चन नंबर फिफ्टी थ्री, पानिपतची पहिली लढाई कधी झाली? तर पंधराशे सव्वीसला झाली. सांची स्तूप कोणत्या सम्राटाच्या काळात बांधले गेले? तर सम्राट अशोक यांच्या काळात. त्यानंतर शिवाजी महाराज व शाहिस्तेखान यांचा संघर्ष कोणत्या कोणत्या किल्ल्यावर झालाय? तर लाल महल, पुणे. त्यानंतर क्वेश्चन नंबर फिफ्टी सिक्स आहे मित्रांनो, राष्ट्रीय सागरी क्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीस कुठे पार पडली? तर दीव इथे पार पडली, दीव या बीचवर. याचं पण मी याच्याबद्दल सुद्धा न्यूज जी आहे तर आपण कव्हर केलेली आहे, जून महिन्यातलीच न्यूज आहे ती तुम्ही बघून घ्या. जून महिन्यातले जास्त क्वेश्चन विचारले गेलेले आहे. त्यानंतर एम एस एम ई मधील एसचा फुल फॉर्म काय आहे? तर स्मॉल मायक्रो, एसचा फुल फॉर्म स्मॉल आहे. फुल फॉर्म याचा पूर्ण फुल फॉर्म जो आहे micro small and medium enterprises. त्याच्यानंतर पट्टदकल ने हे युनेस्को जागतिक वारसा स्थळ कोणत्या राज्यात आहे? तर कर्नाटका. त्यानंतर रत्नागिरी व सिंधुदुर्ग मतदारसंघाचे सध्याचे खासदार कोण आहेत? तर माननीय श्री नारायण राणे हे आहेत. त्यानंतर पंकजा मुंडे यांच्याकडे कोणते खाते आहे? तर पर्यावरण व वातावरणीय बदल आणि पशुसंवर्धन हे खातं त्यांच्याकडे आहे. याच्याबद्दल सुद्धा आपण न्यूज जी आहे तर कव्हर केलेली आहे, जून महिन्यातलीच न्यूज आहे. या दोन्ही पण न्यूज जून महिन्यातलेच आहे आणि हा परीक्षेला विचारलं गेलेला आहे. ज्यांनी पीडीएफ घेतले त्यांना हे दोन मार्क फ्रीचे मिळालेले आहे. नंतर अजून सोबत तो एक तीनशे जयंती असे भरपूर काही न्यूज आहेत. हे बघा तुम्ही बघू शकता, खेलो इंडिया बीच गेम पुढे पार पडली तर दीव येते. त्यानंतर त्याचं शुभंकर काय होता तर ते आपण घेतलेलं आहे. त्यानंतर महाराष्ट्राचा दुसरा क्रमांक होता. असे काही क्वेश्चन वेगवेगळे विचारू शकतात मित्रांनो. म्हणजे एका याच्यामध्ये आपण भरपूर काही गोष्टी जे आहेत तर कव्हर होऊन जाते आपल्यानंतर तो कधी पार पडला. हे बघा, इथं आपण विचारलेलं आहे पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे. तर अशा काही गोष्टी मित्रांनो याच्यामध्ये आपल्या हळूहळू म्हणजे कव्हर होऊन जातं. यांनी जो आहे तर बावीस जुलै हा शुद्ध देशी गोवंश जतन व संवर्धन दिन म्हणून साजरा म्हणून साजरा होणार आहे असं त्यांनी सांगितले. पण त्याच्यातच आपण ही न्यूज जी तर कव्हर झाली आणि याच्यामुळे आपल्याला फायदा होऊन गेला एक्झाम. त्यानंतर दोन हजार पंचवीस मध्ये रेल्वेने महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात मल्टी ट्रॅकिंग प्रकल्प सुरू केला? तर नाशिक आणि नागपूर. खालीलपैकी कोणता विभाग रेल्वेचा भाग नाही? याचे ऑप्शन माहिती नाही मित्रांनो मला, पण हा क्वेश्चन होता. नंतर खत तयार करण्यासाठी कोणते संयुग वापरतात? तर nitrogen, phosphorus, potassium, N P K. N P K असतं बघा, जर तुम्ही खताची गोणी बघितली असेल तर त्याच्यावर एनपीके असतो सहसा. त्यानंतर आवृत्त श्रेणीमध्ये आडव्या ओळींना काय म्हणतात? तर पंक्ती पिरियड्स. या ज्या आडव्या ओळी असतात त्यांना आपण रो म्हणतो, या ज्या उभ्या असतात त्यांना आपण कॉलम म्हणतो. त्यानंतर जी धातू तार बनविण्यास योग्य आहे ती गुणधर्म कोणता आहे? तर तन्यता. त्यानंतर क्वेश्चन नंबर सिक्स्टी सिक्स आहे मित्रांनो, अजिंठा लेण्याजवळून वाहणारी नदी कोणती आहे? तर वाघोरा नदी. कार्ले व भाजे लेणी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पुणे येथे आहे. पोस्ट खात्याच्या योजनांचे उदाहरण काय आहे? <clears throat> पोस्ट खात्यामधली काही योजना आहे, सुकन्या समृद्धी योजना आहे, त्यानंतर पब्लिक प्रोव्हिडंट फंड, सार्वजनिक भविष्य निर्वाह निधी योजना आणि अजून काही भरपूर योजना आहेत, त्यातून माहिती होतं. त्यानंतर क्वेश्चन नंबर सिक्स्टी नाईन आहे, दोन हजार तेवीसच्या फॉरेस्ट रिपोर्टनुसार सर्वाधिक वनक्षेत्र असलेले दुसरे राज्य कोणते आहे? तर अरुणाचल प्रदेश हे आहे. त्यानंतर अठराशे सत्तावन्नचे स्वातंत्र्य संग्राम कोणत्या शहरातून सुरू झाला होता? तर बरकापूर येथे उठावाची पहिली ठिणगी मंगल पांडे यांनी सुरू केली होती, पण जो उठाव आहे तर तो मेरठ इथून सुरू झाला होता. त्यानंतर वीर सावरकर यांचे जन्मस्थळ कोणते आहे? तर भगूर नाशिक येथे आहे. त्यानंतर खेलो इंडिया बीच गेम्स दोन हजार पंचवीस, सॉरी त्याचं दीव बीच पाहिजे, माझं उत्तर चुकलंय माझ्याकडनं. अस्का बीच जे आहे तर ते फिट फिट इंडिया फिट काय म्हणतात त्याला, फिट याच्यामध्ये येतं ते, आपण आताच बघितलं. त्यानंतर क्वेश्चन नंबर सेव्हन्टी थ्री आहे, इंदिरा सराव कोणत्या देशासोबत होतो? तर याच्यावर क्वेश्चन होता, जो काही इंदिरा सराव झाला या वर्षीचा, तर तो कोणत्या देशासोबत, भारत आणि या देशासोबत झाला असा क्वेश्चन होता. तर रशिया. याची सुद्धा आपण न्यूज कव्हर केलेली आहे. आपण सगळे जे काही सराव झालेले आहेत प्रत्येक सरावाबद्दल न्यूज जी तर कव्हर केलेली आहे. त्यानंतर महाराष्ट्राचे सध्याचे मुख्य न्यायमूर्ती कोण आहेत? तर याबद्दल सुद्धा आपण न्यूज कव्हर केलेली आहे जानेवारी महिन्यामध्ये. तर हे पण तुम्हाला दाखवून देऊ. त्यासोबत राज्यसभेत अध्यक्ष कोण असतात? तर भारताचे उपराष्ट्रपती असतात. तर हे बघा मित्रांनो, न्यायमूर्ती आलोक आराध्य यांनी मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून शपथ, त्यांनी शपथ कधी घेतली? तर एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी घेतली आणि महाराष्ट्राचे जे राज्यपाल आहेत सी पी राधाकृष्णन यांनी त्यांना शपथ दिली. तिथे आपले असे दोन पॉईंट क्लिअर होतात. त्यानंतर आधीचे कोण होते? तर देवेंद्र कुमार उपाध्याय हे होते. आता ते दिल्लीला गेले. नंतर हे बघा, इंदिरा आणि इंदिरा जो सराव आहे दोन हजार पंचवीसचा, त्याची जी आवृत्ती आहे चौदावी, ही आवृत्ती इंडिया आणि रशिया यांच्यामध्ये झालेली आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर सेव्हन्टी सिक्स आहे, कर्नाटक राज्याला लागून कोणते जिल्हे आहेत? तर एवढे जिल्हे आहेत. आणि क्वेश्चन असा होता की खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची सीमा कर्नाटकाला लागून आहे? आणि तिथे दिलेलं होतं समजा जळगाव, नाशिक, रत्नागिरी आणि सांगली असे काही. तर सांगली जे होतं ते उत्तर आपलं बरोबर होतं. त्यानंतर कोणती नदी फक्त भारतातून वाहते, हा असा क्वेश्चन होता. तर यमुना नदी जी आहे तर ती भारतातून वाहते आणि अजून चार ऑप्शन होते, जसं की सतलज, सिंधू, गंगा, ब्रह्मपुत्रा. तर त्या नाही वाहत, सॉरी ही एक नाही येणार, गंगा नाही येणार.
त्यानंतर अठरा क्वेश्चन नंबर सेव्हन्टी एट, अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी फ्लॅमिंगो रिझर्व्ह म्हणून घोषित झालेल्या ठिकाणाचे नाव काय आहे? तर हे ठिकाण कुठे आहे ते विचारलं होतं. मुंबई येथे आहे, मुंबई, नाशिक, ठाणे अशा काही गोष्टी होत्या त्याच्यामध्ये ऑप्शनमध्ये. तर मुंबई येथे आहे. ठिकाणाचे नाव आहे धरणीधर पंचसत टी पी एस. त्यानंतर क्वेश्चन नंबर सेव्हन्टी नाईन, आनंदीबेन पटेल कोणत्या राज्याचे राज्यपाल आहेत? तर उत्तर प्रदेशच्या राज्यपाल आहेत ते सध्या. त्यानंतर ई पी एफ ओचा दोन हजार पंचवीसचा व्याजदर किती आहे? तर आठ पॉईंट पंचवीस टक्के आहे. त्यानंतर भौगोलिक क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सर्वात मोठा सॉरी महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा कोणता? तर अहमदनगर. पण त्यांनी भारतातलं विचारलं होतं, तर कच्छ हा जो जिल्हा आहे गुजरातमध्ये होतो, तो सर्वात मोठा जिल्हा आहे. सोबतच तुम्ही करून जा मित्रांनो, सगळ्यात सर्वात लहान जिल्हा कोणता आहे तेही करून जा. त्यानंतर सुलताना रजियाचे वडील कोण आहेत? तर इल्तुतमिश आहे, हा एक क्वेश्चन होता. त्यानंतर शिवाजी महाराजांचे दरबारी कवी कोण आहेत? तर मंड पंडित मोरोपंत आहेत, हा एक क्वेश्चन होता. त्यानंतर खालीलपैकी महाराष्ट्रातील गुफा कोणती नाही आहे? तर सुवर्ण भंडार गुफा ही नाहीये. त्यानंतर सरदार वल्लभभाई पटेल यांना सरदार पदवी कशी मिळाली? तर बारडोली चळ चळवळीतील त्यांच्या नेतृत्वामुळे त्यांना ही पदवी जी आहे ती मिळालेली आहे. त्यानंतर पंचायती राज व्यवस्थेत सर्व स्तर सर्वोच्च स्तर कोणता असतो? जिल्हा परिषद. त्यानंतर धनप्रभावित कण कोणता आहे? तर प्रोटॉन हा एक क्वेश्चन होता. नालंदा विद्यापीठ कोणत्या राज्यात आहे? तर बिहार. पण त्यांनी त्यावेळेचं प्रांत विचारलं होतं, तर बिहारचं त्यावेळेचं प्रांत नाव काय होतं? तर मगध होतं. ब्रेड बनवण्यासाठी काय वापरतात? तर ईस्ट वापरतात. त्यानंतर मानवी हृदयाचे किती थर असतात? तीन थर असतात. त्यानंतर बेकिंग सोड्याचे सूत्र काय आहे? Sodium bicarbonate. आम्ल आणि क्षार ओळखण्यासाठी वापरण्यात येणारा पदार्थ कोणता आहे? तर लिटमस पेपर. बॅक्टेरिया विरोधी औषधांचा वापर कशासाठी होतो? संसर्गजन्य रोगावर उपचार करण्यासाठी. नाशिकमध्ये कोणते प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे? त्र्यंबकेश्वर. शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध कुठे केलं? तर प्रतापगड. त्यानंतर स्वातंत्र्यपूर्व काळात केसरी हे वृत्तपत्र कोण चालवत होते? तर बाळ गंगाधर टिळक. त्यासोबतच ते मराठा सुद्धा वृत्तपत्र ते चालवत होते. भारताचे सध्याचे राष्ट्रपती कोण आहेत? तर जगदीप धनखड. अजिंठा लेणी कोण कोणत्या कालखंडातील आहे? तर सातवाहन आणि गुप्त काळ. पाणथळ क्षेत्र काय असते? अशी परिसंस्था जिथे जमीन व पाण्याचा संगम होतो. दलदली आणि खारफुटी चे वन आपण तिथं असतात. डब्ल्यू सी बॅनर्जी हे कोणासाठी प्रसिद्ध आहे? तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेस काँग्रेसचे पहिले अध्यक्ष होते हे.
त्यानंतर मित्रांनो हा एक क्वेश्चन होता, तर भारतातील सर्वात उंच ऑप्टिकल वेधशाळा कुठे आहे? तर लेह लडाख इथे आहे. त्यानंतर हा एक क्वेश्चन होता मित्रांनो, त्यांनी विचारलं होतं की राष्ट्रीय फ्लोरेन्स नायटिंगेल जो पुरस्कार आहे तर हा कशासाठी दिला जातो, त्यांनी असं विचारलं होतं. ठीक आहे, तर हा पुरस्कार जो आहे मित्रांनो याच्या संदर्भात दिला जातो की आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालय यांच्याकडनं दिला जातो. आणि कशासाठी दिला जातो तर प्राथमिक आरोग्य केंद्रातील सहाय्यक परिचालिका, म्हणजे आरोग्य संदर्भात आहे ते काहीतरी. आता तिथं ऑप्शन काय होते मला ते नाही माहिती, पण आरोग्य संदर्भात आहे. ज्या काही परिचालिका असतात किंवा काय म्हणता येईल त्याला, म्हणजे आपले जे काही आरोग्य घाटी असते, सरकारी दवाखाना, त्याच्यामध्ये काम करणारे ज्यांनी चांगलं काम केलं त्यांना देत असणार बहुतेक. त्यानंतर हा जो पुरस्कार आहे तर हा महाराष्ट्रातील सुजाता बागुल यांना मिळाला आहे, ते माहिती असू द्या, याच्यावर क्वेश्चन येऊ शकतो. त्यानंतर हा एक क्वेश्चन होता की डॉक्टर राजगोपाल चिदंबरम हे खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? तर अणुशास्त्र. त्यानंतर अजून ते वेगवेगळे ऑप्शन होते, तर ते अणुशास्त्राशी संबंधित होते. त्यानंतर मित्रांनो याच्यावर क्वेश्चन येत आहेत, हे तुम्ही माहिती असू द्या. जसं की आता विचारलेला क्वेश्चन पंकजा मुंडे म्हणजे कोणत्या विभागात, कोणते विभाग आहे त्यांच्याकडे, कोणते मंत्री खाते आहे? तर पर्यावरण व पशुपालन हे त्यांच्याकडे आहे. तर याच्यावर क्वेश्चन येऊ शकतात. आणि याच्यावरचे क्वेश्चन असे टी सी एस सुद्धा विचारते बरं का, असे क्वेश्चन टी सी एसने सुद्धा विचारलं होतं मागे. त्यानंतर तुम्ही बघू शकता जसं की आता मग काही पण विचारू शकता, जसे मागं टी सी एसने छगन भुजबळबद्दल विचारलं होतं, यांच्याकडे कोणतं खातं आहे? तर सध्या त्यांच्याकडे आता अन्न नागरिक पुरवठा व ग्राहक संरक्षण हे खातं आहे. त्यानंतर जे प्रताप सरनाईक आहे यांच्याकडे परिवहन हे खातं आहे आणि ते कोणत्या मतदारसंघातील आहे ते पण विचारलं जाऊ शकतं. जसं की आता आजच्याच पेपरमध्ये विचारलं होतं, आता नोंदणी आणि मुद्रांकमध्ये याच्याबद्दल विचारलं होतं की रायगड आणि सिंधुदुर्ग याबद्दल काहीतरी विचारलं होतं. त्यानंतर हे बघा, हे हे सुद्धा विचारलं होतं नितीन गडकरी हा क्वेश्चन तर मलाच होता, पियुष गोयल यांचा हे कोणत्या लोकसभा मतदारसंघातील आहे? तर मुंबई उत्तर हा एक क्वेश्चन होता. नितीन गडकरी हे कोणत्या लोकसभा मतदारसंघातील आहे? तर नागपूर. त्यानंतर त्यांच्याकडे कोणते विभाग आहेत तर ते विचारलं होतं, तर हे विचारू शकतात. तर यासोबत ही पण माहिती तुम्ही असू द्या, तुम्हाला याचा पण फायदा होईल. काय थोडंसंच आहे, एवढं एकदा रीड करून घ्या, याचा तुम्हाला फायदाच होईल. त्यानंतर मित्रांनो हे बघा, ह्या अशा आपल्या चालू घडामोडी आहेत.
तर जून महिन्यातले मित्रांनो भरपूर क्वेश्चन जे आहेत तर आलेले. मला स्वतः पाच क्वेश्चन जे आहेत तर आपल्या या सहा महिन्याच्या जे पी डी एफ आहे त्याच्यापैकी पाच क्वेश्चन मला स्वतः दोन जुलैच्या फर्स्ट शिफ्टला आलेले आहेत. हे बघा, अशा आपल्या चालू घडामोडी आहेत. मे महिन्याचे एकशे दहा पेजेस आहेत, जून महिन्याचे एकशे पाच पेजेस आहेत. अशा आणि एकदम सिम्पल सिम्पल याच्यामध्ये, जसं की आता तुम्ही हे बघितलं असेल, अशा टाईपमध्ये आपल्या चालू घडामोडी आहेत. तर याच्यामध्ये आपल्याला लक्षात पण राहू शकतो सुजाता बागुल यांना, त्या सुजाता बागुल आहेत यांना हा पुरस्कार मिळाला आहे. त्यानंतर जसं की आता हे राजगोपाल चिदंबरम आहेत, तर ह्या टाईपमध्ये. त्यानंतर तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला ह्या पी डी एफ पाहिजे असतील मित्रांनो चालू घडामोडीच्या, तर तुम्ही मला या नंबरला कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला जी पी डी एफ जी आहे ती मी अवेलेबल करून देईल. तर thank you, धन्यवाद.